भाग 2, 12 राशी 12 घरं. नमस्कार. ज्योतिषशास्त्रप्रेमी व या शास्त्राच्या अभ्यासकांचं मी मनपूर्वक स्वागत करते. संपूर्ण ज्योतिषशास्त्र हे जन्मकुंडलीतील 12 घरं, 12 राशी आणि 27 नक्षत्रांवर आधारित आहे. 360 अंशाच्या पृथ्वीचे समान 12 भाग म्हणजे 12 राशी होय. त्यानुसार प्रत्येक राशी ही 30 अंशाची असते. या 12 राशी म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीला एक स्वामी आहे. प्रत्येक राशीचं स्वामित्व हे ग्रहांकडे असतं. ग्रह एकूण 7 आहेत. रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी. राहू आणि केतू हे छेदनबिंदू किंवा छायाग्रह म्हटले जातात. ग्रह हे राशीच्या माध्यमातून कार्य करीत असतात. राशीच्या स्वामीच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मेष राशीचा स्वामी मंगळ, वृषभ राशीचा स्वामी शुक्र, मिथुन राशीचा स्वामी बुध, कर्क राशीचा स्वामी चंद्र, सिंह राशीचा स्वामी रवी, कन्या राशीचा स्वामी बुध, तूळ राशीचा स्वामी शुक्र, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ, धनु राशीचा स्वामी गुरु, मकर राशीचा स्वामी शनी, कुंभ राशीचा स्वामी शनी आणि मीन राशीचा स्वामी गुरु होय. राशीचं स्वामित्व बघितल्यास आपल्या लक्षात येईल की रवी आणि चंद्र या ग्रहांकडे एकाच राशीचं स्वामित्व आहे. तसंच इतर 5 ग्रहांना 2-2 राशीचं स्वामित्व देण्यात आलं आहे. राहू आणि केतू हे छायाग्रह असल्यामुळे त्यांच्याकडे कोणत्याही राशीचं स्वामित्व देण्यात आलं नाही. या 12 राशी आणि त्यांचे मालक तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे पुढील अभ्यास तुम्हाला अत्यंत सोपा होईल. ज्योतिषशास्त्राविषयी अजून नवीन माहिती पुन्हा समजून घेऊया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.